हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दोन दिवसाचे व्लॉग मिळतील, ते सात आणि आठ तारखेचे. कारण मला म्हणजे माझी तब्येत नव्हती चांगली आणि त्याच्यामुळे पण ते सांगते मला काय झालं. तर पहिले बघूया, सईला आम्ही नेत आहोत डोळ्यांच्या दवाखान्यात. तिला झाली आहे मांजुडी, पण खूप डोळा तिचा दुखत आहे म्हणे. तर दोन दिवसापासून म्हणत होती ते. तर आज म्हटलं चला, म्हटलं असं वाटतं मांजुडी होऊन जाईल बरं, पण आज आणलं तिला दवाखान्यात. तर पहा तिची मांजुडी कशी झाली आहे. तिचा चेहराही चिमला, दुखत आहे. खास म्हणजे कसं दुखून राहिलं, नाही तर आपण आपलं कसं असतं जनरली दोन तीन दिवसानंतर ती मांजुडी फुटते तिला आणि नंतर मग ते नॉर्मल होते. पण आता हिचं काय माहीत. मग चला म्हटलं आता आमच्या इकडे लांडे हॉस्पिटल आहे, तिथे आणलं आम्ही. त्याच्यानंतर तिचं चेकअप झालं तर डॉक्टरांनी औषध वगैरे दिलं, पण तिच्या एका डोळ्याचा नंबर वाढलेला आहे, तर तिला लागला आहे चष्मा. तर म्हणे एक वर्ष तुम्ही यूज कराल तर म्हणे तो निघून जाईल. उजव्या डोळ्याचा लागला आहे तिला चष्मा, डाव्या डोळ्याचा कमी नंबर आहे, उजव्या डोळ्याचाच आहे. पण आता पर्पल कलरची फ्रेम आम्ही सिलेक्ट केली, सईच्याच मनाने केला. आणि पहा कशी दिसते आमची हिरोईन. तिला तर मोठी हाऊस येऊन राहिली चष्मा लावायची. म्हटलं मोठी हो होशील तेव्हा तू रडशील म्हटलं की चष्मा नाही पाहिजे. नंतर त्यांची धिंगाणे पहा का घरी पप्पाचे आणि पोळीचे. असे धिंगाणे रोज करतात हे. आमच्या इथल्या तीन पोरी आणि हिचे पप्पा लहान लेकरासारखे खेळत राहतात त्यांच्यासोबत, खूप मजा येते. दुपारचं तर एकदम माहोलच असते.
वातावरण मस्त झालंय आता, हवा सुटली आहे. पाण्याचं तर नाही आहे पण हवा सुटली आहे. आम्ही आता चाललो गुरुले घ्याले. आता सईले आज चष्मा लागला, उद्या चष्मा येईल. तिच्या उजव्या डोळ्याचाच जास्त आहे, है ना, डाव्या डोळ्याचा कमी आहे. तरी तसंही तिला झाल्यावर लहानपणी तिच्या डोळ्यातून पाणी गळे, तर डॉक्टर म्हणे हे अशी नस दाबत जा म्हणे, होऊ शकते त्याने काही असं. आता काय सांगा. तर आता चला पहिले आता गुरुले घेऊन घेऊ मस्त. चल चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल ना, जा चप्पल दे, टोपी द्यायची पाहिजे पाहिजे. सईला तर चष्मा लागला एका एका डोळ्याचा, एक डोळा बरोबर आहे, ठीक आहे, एका डोळ्याचाच आहे. ते लहानपणी डोळ्यातून पाणी गळे की नाही. चला आता आम्ही घेतलं गुरुले, आता आम्ही चाललो सईची औषधांसाठी आहे ना. आता पण तुम्हाला दवाखान्यात नेऊन आले ना, आणि मायग्रेन उमडला आहे आता, साठ दिवस असं झाले, डबल उमडलं, बल्ल दुखून आलं. चला दवाखान्यात जातो, पाहतो काय होतं.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. माझं मायग्रेन इतकं उमडलं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच दाजीनं. तर आज पंजाबरावमध्ये चाललं, डॉक्टरनं काहीतरी टेस्ट दिल्या, बहुतेक सी टी स्कॅन पण करावं लागेल. तर पहिले आम्ही आलो मालटेकडीच्या इथे, आम्ही त्यांनी मला ज्यूस वगैरे पाजला. आणि आता पहिले म्हटलं आ- आटपून घ्यावं. पहिले हे असं दुखे, मग असं इथं दुखे, आता इथं दुखून राहिलं, असं विचित्र दुखून राहिलं. काल तर एवढी खराब हालत झाली होती, तिचे पप्पा घाबरलेच होते, खूपच खराब हालत झाली. आम्ही आता ज्यूस पिला मालटेकडीजवळ आणि आता जातो. आता काय म्हणते डॉक्टर तर पाहतो. हे तेव्हा काही निघालं नाही पाहिजे सी टी स्कॅनमध्ये, नॉर्मल असलं पाहिजे. आपल्या बायांचं आपल्या शरीरावर तसं लक्ष राहत नाही, खाण्यापिण्यावर लक्ष राहत नाही, होऊ शकते त्यांना. पण मायग्रेनचा त्रास हा पहिलेपासूनच आहे. तर आता पाहू आता काय होते, हॉस्पिटलला चालले आणि मग सांगतोच तुम्हाला, आहे ना. तर चला आता आम्ही आता निघतो. तर आम्ही आलो होतो पंजाबराव हॉस्पिटलमध्ये. पावती. तर आम्ही गेलो होतो तिथे, तर डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, सगळं विचारपूस केली. तर ते म्हणते काही एवढी गरज तर नाही म्हणते ई जी सी टी स्कॅनची, पण अं, वीस दिवसाच्या गोळ्या घ्या म्हणते, जर बरं वाटलं तर ठीक, नाही बरं वाटलं तर मग करू म्हणते. अं, पण आता डॉक्टरांनी तर लिहून दिलं होतं. ते म्हणे तुम्हाला करायचं असेल तर करू शकता म्हणे, काही प्रॉब्लेम नाही. पण आपण थांबून गेलो आता सी टी स्कॅन वगैरे करायचं. आता आपण पहिले गोळ्या घेऊन घेऊ, त्याचा कोर्स कंप्लीट करू. आली मी हॉस्पिटलमधून. आणि जे ज्या डॉक्टरजवळ गेली होती मी पहिले, रवींद्र जोशी सर, त्यांच्याकडे पण अ, गेले, त्यांना सांगितलं. पण ते थोडे अपसेट झाले की बा तुम्हाला मी सांगितलं की सी टी स्कॅन करा, E E C E C काही ई जी करा, तुम्ही का नाही केलं. मग थोडेसे ते रा- म्हणजे त्यांना थोडंसं राग आला वाटते. पण ठीक आहे, असं मग म्हणे जाऊ द्या म्हणे, आता ह्या गोळ्या ज्या दिल्या म्हणे त्यांनी, ते वीस दिवसाचा कोर्स कंप्लीट करा आणि मग पाहू म्हणे आपण काय आहे तर म्हणे. मग आली, काल रात्री जेवली नव्हती, दुपारचं जे पोटात होतं तेही अ, पडलं होतं उलटीद्वारे. रात्री जेवली नव्हती. आज सकाळी फक्त दूध बिस्किट खाऊन, दूध म्हणजे चहा दूध पिऊ, चहा बिस्किट खाऊन. काय झालं मग? माझ्या सईची मांजोडी. ऊ, आता सईचा चष्मा येणार आहे आज. <laughs> तर आहे आता स्वयंपाक करून पण किती घामाघूम झालेली. झाला तर शेवटच्या हिच्या पप्पाच्या दोन भाकरी राहिल्या, झाला स्वयंपाक. आता अशी गोष्ट झाली आज. काल तर खूपच एवढी बेकार कंडिशन झाली होती माझी की खूपच विचित्र. मी सांगते तुम्हाला काय.
अं, सात तारखेला अशी अशी तब्येत खराब झाली होती माझी की पहिले मायग्रेन तर होतं, सहा तारखेपासून दुपारपासून चालू झालं होतं. सात तारखेला पूर्ण दिवसभर राहिलं दुखणं, पण म्हटलं माहीत नाही पडलं. एकदम रात्री आहे की नाही, मग खूपच विचित्र, जसं मायग्रेनचा अटॅक आल्यासारखंच झालं होतं. काय माहीत काय होतं, काही समजलंच नाही, विचित्र. आणि एवढं ए सी होता फुल याच्यात, म्हणजे चांगलं कुलिंगवर होता, तरी मी घामानं लोटपोट झाली होती इतकी. मग घाबरली तरी पण मी जनरली काय असते, डोकं दुखलं की मी अशी तोंड करून झोपली अशी की मग गाढ असं मेडिटेशन टाईप मी करते आणि झोपून जाते. पण त्या डोकंही वाकू नव्हतं देत, बोलूही नव्हतं देत, पाहूही नको नको म्हणे. इतकी खराब कंडिशन झाली ती. नंतर शेवटी आहे की नाही दातं वाजायला लागले. म्हटलं हे काही खरं नाही. म्हटलं सर पटकन गाडी काढा चला म्हटलं. आणि मग माहिती आहे का काय झालं, मग यांनी गाडीवर घेतलं, नेलं, पुलावरून असं गेलो, ते काय माहीत आपली शुद्ध हवा म्हणजे नैसर्गिक हवा अशी लागली तर थोडंसं रिलीफ झालं होतं डोकं. मग डॉक्टरजवळ गेलं, डॉक्टरांनी मग सांगितलं सी टी स्कॅन. आणि बाईचं पण नेहमी नेहमी होते इकडं सी टी स्कॅन करा, ई जी करा. आणि पंजाबराव कॉ तिथे गेलो हॉस्पिटलला, तर ते डॉक्टर म्हणे एवढी काही गरज नाही म्हणे, पण ह्या गोळ्या गोळ्या दिल्या त्यांनी, गोळ्या घ्या, नाही बरं वाटलं तर मग पाहू म्हणे. मग इकडे गेलो, हे डॉक्टर झाले नाराज. तर म्हणे तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं का नाही केलं. मग त्यांनी चिठ्ठी घेऊन घेतली. मग म्हणे ठीक आहे, ह्या गोळ्या घ्या, पाहू म्हणे नंतर काय आहे. असा कार्यक्रम झाला आणि खूपच विचित्र झालं होतं. एक वेळा ते दोन वर्षापूर्वी झाले होते, डोक्यात ताप गेला होता. आणि आता हे कालचं विच म्हणजे खूपच वे मायग्रेन आहे, पण एवढं विचित्र प्रकारचं दुखणं मी म्हणजे हे असं हे म्हणजे मी पूर्ण असे दोन गादे टाकले तर खाली दोन्ही गादीवर अशी फिरत होती, अशी लोटपोट लोटपोट होत, काही समजलंच नाही थोड्या वेळासाठी. मग मी घाबरली, म्हटलं हिच्या पप्पाला म्हटलं चला, हिच्या पप्पाही घाबरले. मग थोडीशी मग फटकन गेलो, मग बरं वाटलं. डॉक्टरांनी त्या जिभेवर ठेवायच्या गोळ्या दिल्या. दिल्यावर मग मी जेवली नाही, मग मी झोप आली, झोप आली, मस्त झोपून गेली. त्याच्यात लाईन जात होती अजून. मग झोपली, सकाळी उठली, मग विकनेस आणि तरी असं डोकं असं बांधल्यासारखंच वाटत वाटून राहिलं होतं. आज हे पण असे डोळे असे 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 फिरत होतं, असं पाहते ना, असं पूर्ण फिरत होतं. असं लवकर बरी होऊन जाईल मी, स्ट्रॉंग गर्ल आहे. तर चला, असा होता माझ्या व्लॉग. म्हणून मी काही टाकू शकली नाही, कारण मोबाईल पाहत नव्हती, त्याच्यामुळे व्लॉग हे दोन दिवसाचे व्लॉग मिक्स आहे. तर असा होता व्लॉग. चला प्रे करा सगळ्यांनी की माझं मायग्रेन पूर्णपणे नष्ट झालं पाहिजे आणि तुम्ही पण मस्त स्वस्त जबरदस्त राहा. चला बाय.